Hello, good morning. सकाळची वेळ आहे आणि हे माझी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत आणि आता मी करत आहे ब्रश, म्हणजे आंघोळ हे ते आणखीन बाकी आहेत खूप सारी कामं. म्हणजे झोपेतनं उठल्यानंतर एक असतं ना की अगोदर पूर्ण घरची साफसफाई करायची आहे, ते आपल्या डोक्यात फिट होतं, म्हणजे दररोजचा रुटीन आहे. त्यामुळे उठल्यानंतर स्वतःहून आपले हात सुरू होतात. झाडू हातात घ्यायचं की पूर्ण घरात झाडू मारायची, फरशी पुसून घ्यायची आणि अंगणाची साफसफाई करायची. मग ही सगळी कामं आवरल्यानंतर म्हणजे यावेळेत विचार करण्याची गरज नाही आपल्याला, स्वतःहून आपला हात चालतो. मग त्यानंतर जी पुढची कामं असतात ना, मग थोडंसं विचार करून थोडंसं निश्चितपणे आपण करतो आणि नंतर मग लेट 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 लेटच करते मी दिवसभर. ते स्वयंपाक पाणी, जेवणं खाणं, काहीतरी कामं एक्स्ट्राची काढली की मग त्यामध्येच वेळ जातो. तर झालेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि थोडीफार किचनची कामं पण मी आवरली आणि हे डब्बाही मी कालच क्लीन करून ठेवलेला होता. गव्हाचं पीठ संपलेलं आहे, तर आज मला दळण पण करायचं आहे. तर अगोदर इकडं कपडे मी मशीनला लावलेले आहेत, जे माझे रेग्युलर कामं आहेत ते आवरलेले आहेत आणि कपडे इकडं धुण्याचं काम होत राहील. म्हणजे आजकाल ना लाईटचं पण काही नक्की नाही, कधी जाते कधी राहते असे होत आहे. आणि ज्यावेळेस मी घाई <laughs> म्हणजे व्हॉइस ओव्हर देत आहे त्यावेळेस ना खूप घाई गडबड आहे घरामध्ये ना, थोडंसं चाललेलं आहे गोंधळ, काय आहे काय नाही <laughs> व्हिडिओमध्ये शेअर करेन मी. म्हणजे पेंट करायचं आहे तर ते सगळं पसारा वगैरे आहे ते सगळं काढायचं. तर तोच गोंधळ आता यावेळेस सुरू आहे, म्हणजे इकडचा पसारा तिकडं, तिकडचा पसारा इकडं. कारण बघू शकता घरामध्ये खूप सारा पसारा आहे. तिकडच्या रूममध्ये पण तसाच झालेला आहे आणि किचनमध्ये तर आपला पूर्ण भरलेलीच किचन असते, कारण किचन छोटे आहे, खूप सारा पसारा आहे. त्यामुळे मी पोटमाळ्यावरती, रॅकमध्ये, अलमारीमध्ये आणि इकडं स्टँड एक ठेवलेलं आहे, त्यामध्ये खूप सारं रमणं आहे. तर सगळं काढणं आणि हे पेंट करायचं म्हणल्यावर पूर्ण सगळं पूर्ण रूम रिकामं करायचं आहे मला. तर तुम्ही विचार करू शकता हे किती मला वेळ लागला असेल सगळं करण्यासाठी. परत किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये म्हणजे खूप सारे भांडे तिथं पण ठेवले, छोटे छोटे डबे आहेत, पातेले आहेत, जे एक्स्ट्राचे भांडे आहेत ते सगळं सगळं मी तिथं ठेवलेलं आहे. तर ते सगळं काढायचं आहे. यावेळेस ना खूप गोंधळ आहे, त्यामुळे जास्त वेळ भेटत नाही व्हिडिओ एडिट करणं किंवा व्हॉइस ओव्हर देणं, थोडीशी धावपळ माझी जास्त होत आहे. तर इकडे बघू शकता आजचं ताट वगैरे सगळं मी क्लीन करायला घेतलेलं आहे. म्हणजे आजचा वार गुरुवार आहे आणि गुरुवारची पूजा कशी असते म्हणजे थोडासा वेळ जास्त लागतो, पण आज काही मी शेअर केलेलं नाही. पूजा वगैरे झालेली आहे आणि आरतीचे ताट पण इकडं मी क्लीन करायला घेतले, म्हणजे पाणी टाकून ठेवले त्यामध्ये, एक थोडा वेळ भिजत राहिले की पटकन ते क्लीन होतं, जास्त वेळ लागणार नाही. आणि इकडं मी इडलीसाठी तांदूळ भिजत घालत आहे. म्हणजे दररोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं मॉर्निंगला विचार असतो, म्हणजे येतो आपल्याला की काय बनवायचं काय बनवायचं. तर थोडंसं आजच तयारी करून ठेवली तर उद्या जास्त टेन्शन येत नाही, म्हणून मी इकडं तांदूळ भिजत घालत आहे. म्हणजे 2 दिवस झाला घालायचा विचार आहे, पण नंतर काय होतं ना कामाच्या गोंधळामध्ये मी विसरून जात आहे. तर म्हणलं आज तांदूळ भिजू घालायचेच घालायचे. तिकडं तांदूळ मी सुपात घेतलेले आहेत, फटकून घेतलं. म्हणजे हे जे मोठा तांदूळ येतो ना राशनचा तेच आहे. तर यामध्ये साळे असतात, खडे असतात, त्यामुळे फटकून नीटनेटकं करून घेतलेलं आहे. तर थोडेसे तांदूळ मी पातल्यात काढून घेतले आणि डब्बा रिकामा झालेला होता तांदळाचा, तर तिकडच्या रूममध्ये मी पोतं ठेवलेलं आहे. तर ते तांदूळ आणखीन थोडेसे मी काढून आणलेले आहेत आणि तांदूळ धुवून यामध्ये थोडंसं मेथीदाणा टाकून ठेवणार आहे. परत उडदाची डाळ ती पण धुवून भिजत घालून ठेवते, म्हणजे एक 8 तास तरी भिजणं गरजेचं आहे.
तर तांदूळ नीटनेटके करून घेतलेले आहेत आणि धुवून घेत आहे 2-3 पाण्यानं. आणि भांडे तरी खूप सारे झालेले आहेत. म्हणजे काय होतं आहे ना, दररोज ही सगळी कामं आवरते मी जी रेग्युलर आहेत, मग त्यानंतर खूप निश्चिंत वाटतं मला आणि एक्स्ट्राची कामं कुठलीच होत नाहीत, आठवणच राहत नाही, निवांत बसत आहे. त्यामुळे म्हटलं हे भांडे कुंडे ठेवायचे आणि अगोदर ही कामं आवरायची. म्हणजे भांडे तरी आपण ठेवत नाही किचनमध्ये, कधी ना कधी आपण ते क्लीन करतो दिवसातनं, पण ही जी एक्स्ट्राची कामं आहेत ते नंतर होत नाहीत, म्हणून मी अगोदर हीच कामं करत आहे. तर इकडं तांदूळ भिजत घातलेले आहेत मी, म्हणजे 2-3 पाणी धुवलं, पाणी टाकून ठेवलेलं आहे. इकडं उडदाची डाळ पण घेतलेली आहे. मेजरमेंट सांगेन तर 3 गिलास मी इकडं तांदूळ घेतलेला आहे, त्या हिशोबाने 1 ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मी मेथीदाणा टाकलेला आहे यामध्ये. आणि जेव्हा आपल्याला हे वाटण करायचं त्यावेळेस पोहे भिजवायचं आहे. म्हणजे हे तांदूळ डाळ जे आहे ना, हे जे मिश्रण आहे म्हणजे हे जे जिन्नस आहेत ते 8 तास भिजवायचे आहेत. पोहे काय 5 मिनिटामध्ये भिजून तयार होतात. तर हे सगळं भिजत घातलं, भांडे संग संग मी क्लीन करून घेतले, किचन काढून स्वच्छ करून घेतलं आणि कपडे पण तिकडं धुवून झालेले आहेत. कपडे मला उन्हाला टाकायचे आहेत, पण त्या अगोदर मी इकडे शेंगदाण्याचे लाडू करत आहे. म्हणजे आज उपवासाचा दिवस, तर शेंगदाण्याचे लाडू फ्रूट घेऊन येतात. तरी पण थोडे शेंगदाण्याचे लाडू पण मी बनवतच असते. तर इकडं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि गार होण्यासाठी ठेवलेले आहे. तोपर्यंत आमचे राजकुमार आलेले आहेत आणि शेंगदाणे खात बसलेले आहेत. म्हणजे शेंगदाणे दिनेशचे फेवरेट आहेत. भाजून ठेवलं ना म्हणजे चटणीसाठी वगैरे अगोदरच मी भाजून ठेवते, तर अर्धे शेंगदाणे तर त्यामधले खाऊनच संपवतात, मग नंतर चटणी वाटण जे करायचं आहे ते मी करत असते. तर इकडं कपडे पण धुवून झालेत, म्हणजे एक अर्धा तास अगोदरच धुवून झालेत, पण मला झालंच नाही आहे कामामध्ये. तर इकडं मी पिठाचा डबा बाहेर आणून ठेवलेला आहे, कारण मला आज दळण करायचं आहे आणि या कामाच्या गोंधळात मी विसरून जाते, म्हणून मी काय केलं, डब्बा आणि सूप हे ते सगळं चाळणी वगैरे सगळं बाहेर आणून ठेवलेलं आहे. आणि गहू आहेत वरच्या रूममध्ये म्हणजे स्टोर रूममध्ये ठेवलेले आहेत मी, ज्वारी वगैरे इथंच आहे. तर सगळं काढून एकत्र म्हणजे एका ठिकाणी आणायचं आहे पोर्समध्ये आणि मग दळण करायला सुरू करणार आहे. तर बघू शकता आजचं वातावरण छान झालेलं आहे, पण नंतर अचानकच इतकी हवा होती ना, खूप भयानक हवा होत होती. असं वाटत होतं की थोड्या वेळासाठी की घरच उडून जाईल का काय, तितकी भयानक हवा होती. रात्रीभर वातावरण खूपच बिघडलेलं होतं, पण यावेळी थोडंसं ठीकठाक आहे, वातावरण छान झालेलं, ऊन पण छान आहे, पण हवा पण आहे त्यामध्ये. आणि दिनेश आले इकडं बाहेर, म्हणजे पपईचं झाड बघू शकता कसं झालं, एकदम जळाल्यासारखं झालेलं आहे. 2-4 पपया त्यामधल्या जळालेल्या पण आहेत. म्हणजे काय झालं नाही तर कचरा जमा केलेला होता मी आणि बाबानं ते पेटवून दिलं आणि सगळं इकडे झाडाला ते पेटलेलं होतं. म्हणजे इथं जे स्वास्तिकचं झाड आहे ना ते तर ओळखूच येईना, पूर्ण वाळून गेलेले जळून. आणि पपईला पण ऊब लागलेली आहे, 2-4 पपया जे आहेत ना खराब झालेले ते एक त्यामधले छान अशी पिकलेली होती अर्धवट, ते पण काढून घेतलेले आणि जे बाकीच्या पपया आहेत ना त्याला एक कपडा बांधलेला आहे. म्हणजे उन्हाची गरमी खूप आहे त्यामुळे एकदम जळायलासारखं होत आहे म्हणून कपडा बांधलेला आहे वरती. आणि जी पपई पिकलेली होती म्हणजे तितकी व्यवस्थित पिकलेली नाही आहे, एक 2-4 दिवस ठेवलं तर व्यवस्थित ती पिकली जाईल म्हणून तोडून घेतलेला आहे. आणि तोपर्यंत शेंगदाणे पण गार झाले आणि माझी थोडीफार कामं पण आवरलेली आहेत. म्हणजे यावेळी असं झालं ना, असं म्हणत आहे की दिवस मोठा झालेला आहे, पण माझ्यासाठी दिवस मोठा होतच नाही आहे, <laughs> दिवस पुरतच नाही. दिवसभर कितीही करा मला असं वाटतं आणखी थोडासा मोठा दिवस राहायचा होता, कारण ही कामं दिवसभर करता करताना कसा वेळ जात आहे अजिबात कळत नाही. आणखीन दळण करायचे पण अगोदर इकडे मी लाडू करून घेते, म्हणजे दिनेश थोड्या वेळाने गॅरेजला जाईल तर यांच्यासाठी लाडू दही हे सगळं देणार आहे. तर इकडे शेंगदाणे तर गार झालेत, मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढून घेतलेला आहे. आणि इकडे घेतलेला आहे मी गूळ, तर गूळ थोडासा फोडलेला आहे, थोडासा म्हणजे एक मोठी ढेप होती मग ते पण मी तोडून घेतलेले, थोडेसे छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आणि सगळे गुळाचे खडे मी शेंगदाण्याच्या कुटामध्ये टाकले आहेत, म्हणजे शेंगदाणे मी अगोदरच वाटलेले होते. नंतर गूळ टाकलेला आहे, 2 ते 3 चमचे मी तूप टाकलेले आहे यामध्ये. आणि तूप ना कॅटलीमधलं संपलेले बघू शकता, थोडंसं राहिलेलं आहे. तर मी काय केलं आहे, कॅटलीला थोडा वेळ गॅसवरती ठेवलं म्हणजे गरम झालं तर सगळं पगळून येईल, मग सगळंच तूप मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता हे वाटण करून घेऊया. एकदम छान टेस्ट हे लाडू बनून तयार होतात, एकदम पेढ्यासारखे. म्हणजे जेव्हा आपण शेंगदाण्याचे लाडू बनवतो ना, थोडंसं मोठं मोठं राहिलं तर तितकं टेस्ट येत नाही, खावंसं वाटत नाही. पण एकदम बारीक शेंगदाणे वाटायचे, मग नंतर गूळ आणि तूप टाकून आपल्याला एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरला. ते खूप छान हे लाडू बनून तयार होतात एकदम पेढ्यासारखे. तर इथं मिश्रण तर बनून तयार झालेलं आहे, आता लाडूही बनवून घेऊया. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बनलेले आहेत. तर 3-4 लाडू बनवले आणि जे मिश्रण राहिलेले लाडूचं मी असंच खायला घेतलेलं आहे. तुम्ही सगळेजण या लाडू खायला, लाडू खूपच टेस्टी झालेले आहेत. तर लाडू खाऊन घेतलेला आहे मी, तर खाणंपिणं माझं झालेलं आहे. आता मी इकडे घेतलेली आहे साय, म्हणजे <laughs> 4-8 दिवस झालं साय जमलेली आहे. काल पण मला लोणी काढायची होती पण झालेलं नव्हतं आणि तो पण संपलेला आहे आता. म्हणजे जेव्हाही मी तूप बनवते ना त्यावेळी असं होतं ना की ती कॅटली पूर्ण रिकामी होते, ते साय जमली तरी पण मला होतच नाही आहे. पण आता काही ऑप्शनच नसतं कारण तूप नाही आहे आणि साय पण जमलेलीच आहे. तर म्हटलं आता मिक्सर तर लावलेलंच आहे, तर पटकन लोणी पण काढून घेऊया आणि तूप बनत ठेवूया. निवांत निवांत तूप बनत राहील. परत संध्याकाळी पण गोंधळ असतो स्वयंपाकाचा, परत आज गुरुवार हे ते थोडीशी कामं जास्त असतात आजच्या दिवशी आणि मला दळणदुळणही करायचं आहे. तर ते तर मी बाहेर नेऊन ठेवलेलं आहे, पण अगोदर मी इकडं लोणी काढून घेते. तर इकडं बघू शकता मी थोडीशी साय घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे नॉर्मलच पाणी टाकलेलं आहे मी, गार पाणी टाकलेलं नाही. आणि तसं तर आता उन्हाळा आहे, गार पाणी टाकलं तरी पण झटपट लोणी येते. पण हे जी साय आहे ना फ्रीजमध्येच ठेवलेली होती, गारच आहे म्हणून मी इकडं नॉर्मल पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मी इकडं मिक्सर फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी 5 मिनिटामध्ये पूर्ण लोणी काढून घेतलेली, खूप जास्त वेळ लागला नाही. इकडं अगोदरच मी खूप सारं पाणी टाकलेलं नाही, कारण हे जे मिक्सरचं भांडं आहे ना त्याला बायसर नाही आहे आणि जास्त पाणी टाकलं तर ते उडून पूर्ण अंगावरती येतं, म्हणून मी थोडंसंच पाणी टाकून इकडं मी अगोदर थोडंसं फिरवलं, नंतर थोडंसं लागेल तसं पाणी टाकून मी हे लोणी काढून घेतलेले आहे. कारण मिक्सरचे भांडे सगळे खराब झालेले आहेत. जे मोठं आहे ना ते तर बिघडूनच गेलेले आहे, त्याचे नट जे पाते असतात ना ते तुटलेले आहेत त्याचे. आणि हे जे दुसऱ्या नंबरचं भांडं आहे ते व्यवस्थित आहे, पण याला वायसर नाही आहे. म्हणजे एक नाही तर एक प्रॉब्लेम असतोच. तर इकडं बघू शकता सगळी लोणी काढून घेतलेली आहे. आता शेवटचा बॅच आहे, म्हणजे 2-3 बॅचेसमध्ये लोणी पूर्णपणे मी काढून घेतलेले आहे. आणि हे मी संग संग तूप बनवत ठेवते आणि भांडे जितके झाले ते सगळे जमा करून ठेवते, म्हणजे एकत्रच क्लीन करता येईल. आणि तसं तर मला हे तांदूळ डाळ हे पण मला वाटायचं आहे, तरी मिक्सर तर काढणार नाही, असंच ठेवणार आहे. आणि अगोदर मी दळण करून घेते, ते पण मी बाहेर नेऊन ठेवलेलं आहे. म्हणजे खूप सारा कामाचा यावेळेस गोंधळ झालेला आहे. म्हणजे पिठं दळून आणणं, दळणं, डबे डुबे क्लीन करणं, थोडीशी कामं आहे त्यावेळेमध्ये. आणि ते सगळं दिवसभरात थोडं थोडं करून मी आवरते. कारण कसं होतं ना, म्हणजे 11-12 वाजेपर्यंत आपली जी रेग्युलर कामं असतात, स्वयंपाक पाणी तेच चालतं. मग त्यानंतर जी कामं माझी पेंडिंग आहेत ते मी करायला सुरुवात करते. तर थोडीफार होतात आणि मग <laughs> उद्या करायला थोडीफार ठेवते. आणि कधी कधी असं करते ना की जे किचनची कामं आहे थोडीफार ठेवते आणि अगोदर मी तीच कामं आवरते. कारण असं होतं की ही सगळी कामं आपली किचनची आवरली की थोडंसं निश्चित वाटतं. आणि जी आपली पेंडिंग कामं आहेत आपण म्हणतो की उद्या करूया उद्या करूया, ते उद्या उद्या म्हणण्याच्या नादामध्ये ती कामं तशीच राहत आहेत, तसंच होत आहे. तर इकडे बघू शकता पूर्ण लोणी काढून झालेली आहे. आता मी लोणी काढून घेतलेली आहे. छान मी अशी लड्डू करून काढते, म्हणजे ताक जे एक्स्ट्राचं आहे त्यामध्ये राहत नाही. आणि थोडंसं पाणी टाकून मी लोणी पूर्णपणे धुवून घेतलेले आहे, म्हणजे आंबटपणा जे आहे यामध्ये पूर्ण निघून जातो. आणि जे ताक असतं ना, जे लोणीमधनं निघालेलं असतं, ते मी थोडंसं ताक टाकून विरजू लावते याला. म्हणजे असंच प्यावंसं वाटत नाही, एक 8 दिवसाची साय जमलेली आहे, त्यामुळे ना थोडंसं वास वगैरे येतं, म्हणून मी काय करते शेरूला टाकत असते. नाहीतरी थोडंसं दही टाकून ठेवलं ना आपण उद्यापर्यंत छान विरजलं जातं ते. तिकडे मी लोणी गरम करायला ठेवलेले आहे आणि जे ताक होतं ना <laughs> लोणीतनं निघाले त्या जगमध्ये मी भरत होते, पण बसत नाही आहे, ते भरलेलं आहे. मग परत मी पातेल्यात टाकलं, एकाने मोठं भांडे घेऊन त्यामध्ये मी टाकून ठेवणार आहे. आता शेरू पण नाही आहे यावेळेस, बाहेर गेलेला आहे, तर बघूया शेरू आल्यानंतर त्यालाच टाकणार आहे. तिकडे निवांत निवांत ही लोणी गरम होत आहे, म्हणजे हे तूप जे आहे ना निवांत निवांत होत आहे, म्हणजे फुल गॅस केलेला नाही आहे मी. नाहीतर एक वेळा असं झालं होतं गॅस फुल करून मी ठेवला आणि दुसऱ्याच कामात लागले, तोपर्यंत ते पूर्ण तूप जळून गेलेलं होतं. तेव्हापासनं मी कधीही लोणी जेव्हा ठेवते ना गॅस कमी ठेवते, निवांत निवांत ते लोणी छान होत राहतं, म्हणजे तूप छान बनत राहतं. तिकडे एक मोठं मग घेतलेलं आहे, यामध्ये मी थोडंसं ताक टाकलं अगोदर, म्हणजे हे जे लोणीतलं ताक निघाले त्यामध्ये आंबटपणा नाही आहे, त्यामुळे थोडंसं टाकून ठेवलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे संध्याकाळपर्यंत ते थोडंसं आंबट होईल, म्हणजे छान विरजलं जाईल. आणि इकडं बघू शकता हे लोणी पण गरम होत आहे, म्हणजे तूप बनत आहे निवांत निवांत. एक वेळा मी चमचा फिरवून ठेवलेला आहे. आता हे होत राहील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. आणि अगोदर यांच्यासाठी दही आणि लाडू देते, म्हणजे दिनेश जाईल गॅरेजला आणि मग मी दळण दळून करून ठेवते. परत दिनेश इव्हनिंगला आला की मग सगळं दळून घेऊन येईल. म्हणजे सगळं काम एकीकडे आहे तर हे काम एकीकडे असतं. म्हणजे दळण करणं, पीठ दळण आणि बाहेरची कामं पण वेळेत करणं खूप गरजेचं आहे. तर इथं दही थोडंसं आंबट होतं म्हणून मी यामध्ये थोडंसं दूध आणि साय टाकलेले आहे आणि साखर टाकून देणार आहे. खूप छान हे प्यायला बनून तयार होतो. तर या डब्यामध्ये मी दही भरलेले आहे आणि अल्युमिनियम पेपर लावलेले आहे, म्हणजे दही सांडा होणार नाही. आणि इकडं अल्युमिनियम पेपरमध्येच मी हे लाडू पण रॅप केलेले आहेत, म्हणजे जास्त वेळ असेच ताजे बनून राहतात, कडकपणा येणार नाही त्यावरती. आणि इकडे एक वेळा मी तुपाला पण फिरवलेला आहे. तर या कव्हरमध्ये सगळं मी पॅक करून दिनेशला देत आहे. आणि तूप आणखीन इकडं बनतच, म्हणजे आणखीन टाईम आहे याला. हे जे आतमध्ये जे पांढरे पांढरे झालेले आहेत ना याचे, हे ते पूर्ण असे डार्क होईपर्यंत आपल्याला हे तूप जे आहे ना कडवून घ्यायचं आहे. छान वास पण येतो, तेव्हाच आपल्याला कळतं की तूप बनलेलं आहे. तर तूप आणखीन बनतच आहे, तोपर्यंत मी आलेले इकडच्या रूममध्ये ज्वारी काढण्यासाठी. आणि ज्वारी पण नवीन घेतलेली आहे, म्हणजे जसं वर्षभराचं आपण घेऊन ठेवतो. डाळी धुळी झालेली तुम्ही बघितलेली आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, जे हे वर्षभराचं आहे ना ते सगळं घेऊन आलेले आहेत. आणि तयारी पण मी करून ठेवलेली आहे. ज्वारी पण आणलेली आहे, म्हणजे हे 2.5 क्विंटल ज्वारी आहे. गहू घेतलेले नाहीत आणखीन, फक्त ज्वारीच इकडं आलेली आहे. सगळे पोते असे लावून ठेवलेले आहेत. ज्वारी सगळी उन्हाला टाकून याला पावडर लावून मला ठेवायचं आहे. तर ही पण कामं आहेत. तर बघूया आता कधी मुहूर्त लागेल. पण आता ज्वारीचं पीठ संपलेलं आहे, तर मी नवी ज्वारी काढून घेतलेली आहे. आणि अगोदर मी ज्वारीचं दळण करते आणि ज्वारी कशी आहे ते पण माहिती होईल. म्हणजे आज ज्वारी नवीन आणल्यापासून आजच या ज्वारीचं दळण बनत आहे. तर इकडे थोडासा पसारा झालेला आहे, ते पण मी साईडला ठेवत आहे. म्हणजे जसं डाळी दुळी बनल्या ना, हे पातेले टोपले हे ते खूप सारे इथं झालेलं आहे, ते पण मी साईडला उचलून ठेवलं. दिनेशला म्हणलं की वरती पोटमाळ्यावरती ठेव, तर दिनेश म्हणत आहे मम्मी आता वरती काही ठेवू नको, वरचंच आपल्याला खाली काढायचं आहे, कारण आता कलर लावायला येणार आहे, तर मग कुठंच काही ठेवायचं नाही, सगळा पसारा काढायचा आहे. तर असू दे म्हणलं, जेही आता पसारा रमणा झालेला आहे घरावर असू दे जशाला तसं, कारण ते सगळं आपल्याला काढायचंच आहे. तर ही ज्वारी मी काढून घेतलेली, एकटीला जमत नव्हतं कारण पोते एकावर एक एकावर एक असं ठेवलेले आहेत. तर दिनेशला म्हणलं काढून दे, तर दिनेशने इकडं पोतं काढून दिलेलं आहे. आता अगोदर मी ज्वारी काढून घेते, निवांत निवांत दळण करून ठेवते. तर ज्वारी मी एका मोठ्या टोपल्यामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि यामध्ये मी थोडीशी तांदूळ पण टाकते. तांदूळ पण मी अगोदरच धुवून ठेवलेले आहेत, म्हणजे ज्या त्या वेळेला होत नाही आहे, अगोदरच थोडीफार कामं मी आवरून ठेवत असते. तर सगळं मी अगोदर बाहेर घेऊन जाते. गहू आहेत वरती, तर गहू पण मला आणायचे तर, आणि बेसन पण संपलेलं आहे, तर चणा डाळ पण उन्हाला टाकलेली आहे मी, ते पण एका छोट्या पिशवीमध्ये भरून द्यायचं आहे. म्हणजे आता गिरणी आहे थोडंसं लांब, सगळं बाईकवर नेतो दिनेश, तर सगळं व्यवस्थित पॅक करून दिलं तर व्यवस्थित घेऊन जा.
आणि बघू शकता ऊन खूप भयानक आहे या वेळेत, म्हणजे ऊन राहतं आणि थोड्या वेळाने लगेच आभाळ येतं, त्यामध्ये पाऊस, वारं, हे सगळं वातावरण असं बिघडलेलं ना. म्हणजे मला पापडं करायचे, चिप्स करायचे, काहीच करणं होत नाही. वातावरणच एक वेगळं झालेलं आहे यावेळेत. नाही व्यवस्थित ऊन राहतं ना व्यवस्थित पाऊस येतो ना व्यवस्थित हवा असते, यामध्ये सगळं अचानक अचानक अचानकच येत असतं. तर इकडं तूप पण काढलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. गार झाल्यानंतर मी शोधून काढणार आहे. अगोदर मी इकडे दळण करते. बघू शकता हवा यावेळी खूप भयानक आहे आणि ऊन पण कमी झालेलं आहे, आता तितकं ऊन नाही आहे. पोता अंतरले ते पण राहत नाही, <laughs> हवा इतकी भयानक आहे. तर मी इकडे डब्बा टोपले हे सगळं ठेवलेलं आहे, म्हणजे ते पोतं उडू नये. आणि त्यावरती मी अगोदर ज्वारी चाळत आहे. ज्वारीत काहीच नाही, छान आहे ज्वारी, ना कचरा आहे ना धूळ आहे. तरी पण एक मनाच्या समाधानासाठी मी हे नीटनेटकं करून घेते, एक वेळा बघून घेते आणि मग दळायला देते. तिकडे ज्वारी मी सगळी चाळणी करून घेतलेली आहे आणि गव्हाचं पोतं वरती ठेवलेलं होतं स्टोअरमध्ये, ते पण मी घेऊन आलेले आहे. गव्हातही काही नाही, म्हणजे जे पॉकेटचे गहू येतात ना त्यामध्ये काहीच नसतं, ते पण मी थोडंसं चाळणी केलेलं आहे आणि पोत्यात भरलेलं आहे. सगळं पोत्यात भरून ठेवून देते, म्हणजे दिनेश आल्यानंतर सगळं दळून घेऊन येईल. इथंच बाहेरच ठेवलेलं आहे मी सगळं, आतमध्ये काही नेलेलं नव्हतं. हे जे पसारा इथं पडलेलं आहे ना, पोते हे ते खूप सारं झालेलं होतं, ते सगळं मी आतमध्ये घेऊन जाते. आणि ज्वारी, गहू, डाळ जी ही पोते आहेत ना ते सगळे मी इथंच ठेवलेले होते, म्हणजे दिनेश इव्हनिंगला आल्यानंतर सगळं दळून घेऊन येईल. तर पटकन मी सगळं काढत आहे. बघू शकता हवा खूप आहे, यावरती मी खूप सारा पसारा ठेवला आणि गेट पण खूप भयानक आपटत आहे, कारण हवाच खूप तशी आहे यावेळेमध्ये. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर इकडं दळणाचं काम झालेलं आहे, सगळं मी पोत्यात भरून ठेवत आहे. थोडेसे तांदूळ पण टाकले आहेत मी ज्वारीमध्ये, म्हणजे यानं एकदम छान व्हाईट अँड व्हाईट भाकरी होतात.